हाय, हॅलो, नमस्कार. मी Jayshri Gavali स्वागत करते माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आम्ही गेलो होतो धनेरआमळी येथे श्री कन्हैयालाल महाराज यांच्या दर्शनासाठी. तर मी थोडीशी माहिती देते, जेवढी मला माहिती आहे तेवढी. स्वप्नातून साकार झालेलं देवस्थान आहे हा श्री कन्हैयालाल महाराज मंदिर. स्वप्नात येऊन पावबा नावाचे हरिभक्त होते, त्यांना दृष्टांत दिला की इथं इथं श्रीहरीची मूर्ती आहे, ती मुंग्यांच्या ढिगाऱ्याखाली, मुंग्यांचा ढिगारा डोंगर झालेला आहे, तिथं मूर्ती आहे, ती काढ आणि तिथं असं मंदिर बांध, असं श्रीहरींनी त्यांना दृष्टांत दिला. मग दृष्टांतप्रमाणे त्यांनी ती ढिगारा काढला, कोरला, त्याच्या खाली मूर्ती निघाली. मग त्याला तो विचारात पडला की मंदिर कसं काय बांधायचं. मग त्यांना श्रीहरीने परत स्वप्नात दृष्टांत दिला की धनसरा म्हणून तिथं आहे जवळच, तिथं जा आणि तिथं तुला मिळेल, म्हणजे मंदिर बांधण्यासाठी तिथं तुला जे लागेल ते मिळेल. म्हणून मग तो गेला, स्वप्नाप्रमाणे तो गेला आणि तिथं मग त्याला मोत्यांचं असं, हिऱ्यांचं असं हे मिळालं, त्याला धन मिळालं. मग तो आला आणि त्याने त्या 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 धनाने असं भव्य दिव्य असं मंदिर तिथं उभं केलं आणि श्रीहरींची मूर्ती स्थापना केली. आणि साक्षात श्रीहरी म्हणजेच श्री विष्णुदेव आणि माता लक्ष्मी असे श्रीहरींची भव्य दिव्य अशी शेष शय्यावरील लक्ष्मीनारायणाची मूर्ती आपल्याला दर्शन मिळतं त्यांचं, अशी मूर्ती आहे श्री कन्हैयालाल महाराज यांची. ही श्रीहरींची मूर्ती अशी बनवलेली नाही, हे कोणी आपोआप प्रगट झालेली आहे, म्हणजे कोणत्या मूर्तिकाराने नाही बनवलेली, देवानेच इथं आणलेली ही मूर्ती, म्हणजेच देवांच्याच आशीर्वादाने आलेली आहे धनेरआमळी या गावात.
हा चाफ्याच्या फुलांचा झाड आहे. खूपच खूपच जुना, खूपच म्हणजे खूपच जुना आहे. त्याचे जडा बघा किती किती जुने आहेत. खूपच म्हातारा झालेला आहे.
इथं गणपतीचं काढ सरळ काढ ना.
नाही उचलला जाणार ना.
थोडं पाणी घ्या. कुठे तू फिरा तिथे टाक ना वर.
हा ना, शेवटला टाक.
शेवटीला ना.
शेवट टाकतात.
टाक आता किती पाणी. दो इकड तो घात लाव ना.
तसं पाणीच नव्हतं.
हा इथला गोटा आहे.
और एक टाइम.
हा इच्छापूर्ती गोटा आहे. असं सांगितलं जातं की जर ज्याला हा गोटा उचलला गेला त्याची इच्छा पूर्ण होते, जी मनात राहते ती.
उचल, देवाचं नाव घेऊन उचलावं लागतं.
मी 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 मी
लगेच उचलायचे.
उचल, उचलून जाईल का? उचल उचल. पण तिकडं काय?
हे कमळाचे फुलं बी आहे. हे काय व्हाईट
ब्रह्मकमळ.
लाल कमळाचं नाही आहे ना.
कमळ्यांच्या ह्याच्यावर करून. तिकडचे.
थांब बरं का, आता त्या बाहेर लागते.
तर आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही निघतोय इथून. आमची गाडी. गरिबी असेल का मोबाईल रियाकडं.
आम्ही परत निघालो आणि श्री कन्हैयालाल महाराज यांचं दर्शन घेतलं आणि निघालो. मग बघा, मंदिराचा परिसर किती छान दिसतोय, हिरवगार आणि किती शांतमय असं वातावरण राहत.
जाऊ नको एकली, एकली पोरा. ये बाबा, मी असं गाडी आलो का? काय गावातील जुनी घर. रेंदो आपसे ना हो पाएगा. आता छोटी बारी आली नंतर. मम्मी, काय ग? या घरात जाणार का?
आम्ही हायवेला पोहोचलो.
पावरी.
आम्ही पोचलो होतो दहिवेल या गावात. इथं मुख्यमंत्री साहेब आलेले होते, म्हणजेच एकनाथ शिंदे साहेब. तर खूपच गर्दी होती तिथं. आणि पुढे हे बघा, इथे हेलिकॉप्टर उतरवलेला होता त्यांचा.
चला चला.
मी आलो होतो श्री गांगेश्वर महादेव यांच्या दर्शनासाठी.
कसं आहे ते? शेतपाणी आणून देस का?
सायली, तुझं डोकं मागं घे ग. अगं, तुझं डोकं मध्ये येतं. वरती ग.
याला ठेवायला लागेल ना तिकडून का?
खाली येऊ का? थांब थांब.
मी आहे तसं यायला पाहिजे ना. ते शनी मंदिर पूर्ण झाकलं गेलं होतं ना.
कोणतं?
ते पूर आला होता तेव्हा.
बा, म्हणजे वरून सुद्धा पाणी आहे इथं.
थांबा हो.
ते पाया दुखता शिड्यांवर चढते तेव्हा बिन उतरते.
श्री क्षेत्र गांगेश्वर महादेवला जाऊन कसं वाटलं तुम्हाला सांगा.
एकदम छान वाटलं बरं. गांगेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन मनाला खूप प्रसन्न वाटलं, कारण की त्या ठिकाणी पाण्यामध्ये ती पिंड आहे पूर्णपणे, म्हणून छान वाटलं. आणि खरोखर असंच दर्शन सर्वांनी घ्यावं असे मला वाटतं. खूप छान.
आणि तिथली सुंदरता ही खूप चांगली आहे, कारण की पाण्यात पिंड असल्याने तिथली म्हणजे आपल्याला
पुन्हा पुन्हा ते येले टाकू नको म्हणा.
म्हणून माझी या दर्शन गेला.
तिथं नेचर ब्युटीमुळे अजून ते खूप चांगलं दिसतं, कारण की जसं पाण्यात पिंड आहे तर तिथं गेलं तसं थंड थंड आणि प्रसन्न वातावरण असतं. त्यात दर्शन घडणं म्हणजे खूप चांगली गोष्ट आणि तीही आम्हाला दर्शन घडलं कशाचं?
कोणत्या वेळी? प्रदोष काल, ते आम्हाला प्रदोष कालातच दर्शन घडलं म्हणून खूप चांगलं वाटलं आणि खूप चांगलं दर्शन झालं आमचं.
त्यानंतर आमच्या आहोंकडून प्रतिक्रिया ऐका.
2 दिवसापासून ठरलेल्या नियोजनानुसार आम्ही आज सकाळी 12 वाजता सटाण्यावरून श्री क्षेत्र धनेरआमळी या ठिकाणी कन्हैयालाल महाराज यांच्या दर्शनासाठी गेलो. त्या ठिकाणी गेल्यावर तशी गर्दी फारशी नव्हती. दर्शन आमचं खूप छान झालं. त्या ठिकाणी जाऊन आम्हाला खूप आनंद वाटला. आजूबाजूचा परिसर, निसर्ग जर पाहिला, अतिशय सुंदर असा निसर्ग आणि या सुंदर निसर्गाच्या सानिध्यात मंदिर अतिशय भव्य दिव्य मंदिर आहे. खूपच छान वाटलं. नंतर आम्ही त्या ठिकाणावरून निघाल्यानंतर आम्ही सांगोडेजवळील श्री क्षेत्र गांगेश्वर महादेव या मंदिराजवळ गेलो. त्या मंदिराजवळ गेल्यानंतर शेजारच सुंदर अशी खळखळ वाहणारी नदी आहे आणि त्या नदीच्या शेजारी श्री क्षेत्र गांगेश्वर महादेव मंदिर आहे. आम्ही ज्यावेळेस त्या मंदिरामध्ये गेलो, त्या ठिकाणी मंदिरात जाऊन ही आमची पहिलीच वेळ होती. पहिल्यांदाच आम्ही या मंदिराला भेट दिली. आम्ही त्या मंदिराविषयी, त्या महादेवाविषयी खूप दिवसापासून ऐकत होतो. आज प्रत्यक्षात आम्हाला गांगेश्वर महादेवाचं दर्शन हे घडलं. त्या मंदिराचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर त्या ठिकाणी ती महादेवाची जी पिंड आहे ती पूर्णपणे पाण्याखाली आहे आणि त्या पिंडीवरती पाणी आहे. दर्शन करताना त्या ठिकाणी वरूनच आपल्याला दर्शन घ्यावं लागतं आणि त्या पिंडीच्या अवतीभोवती खाली गाभाऱ्यामध्ये अतिशय सुंदर असे मासेसुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अनुभवायला मिळाले. वरती त्या गाभाऱ्यातून आम्ही वरती बाहेर आल्यानंतर मोठा असा त्रिशूळ आहे, त्या त्रिशूळाचं दर्शन घेतलं.
आणि त्या दर्शन घेतल्यानंतर आम्ही परत परतीच्या मार्गाला म्हणजे सटाण्याला निघालो. खूप आजचा रविवारचा दिवस म्हणजे आमच्या परिवाराचा, कुटुंबाचा खूप आनंदाचा दिवस गेला.
आणि आता आमचा
आणि आम्ही परतीच्या मार्गावर जातो आहे. हर हर महादेव, जय भोले बाबा, जय शंभो. हर हर महादेव, जय शिवशंभो, श्री शिवाय नमस्तुभ्यम.
बोल ग दीदी, आता तू बोल थोडस.